भेट दिलेली आहात आणि पार्ले महोत्सव आणि तुमचं एक वेगळं नातं आहे. गेल्या वर्षी तुम्ही म्हटलं होतं की मी पुन्हा या कार्यक्रमाला येईल आणि भाषणामध्ये तुम्ही उल्लेख केला की छप्पर फाडके तुम्ही आलेला.
खरं म्हणजे पार्ले महोत्सव आमचे आमदार पराग आळवणी आणि संपूर्ण टीमच्या माध्यमातून जवळपास गेले 24 वर्ष सातत्याने पार्ल्यामध्ये आयोजित केला जातो आणि हा पार्लेकरांचा आपला महोत्सव आहे, ज्यामध्ये पार्ल्यातल्या प्रत्येक व्यक्तीचा सहभाग आहे. खेळाचं क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रकारे मोठं सामाजिक अभिसरण या पार्ले महोत्सवामुळे होतं आणि म्हणूनच इथे वारंवार मला जेव्हा जेव्हा बोलवलं जातं त्या त्यावेळी मी येतो आणि आज पार्लेकरांनी सत्कार देखील केलेला आहे आणि मी त्यांचे आभारी मानले आहेत. आणि ज्या प्रकारे पार्ल्याच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानले.
गेल्या 2-3 दिवसांपासून ओबीसी संघटना ज्या आहेत,
आज आपल्या सर्वांकरता अतिशय दुःखद अशा प्रकारचा विषय आहे की सुप्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगलजी यांचं नुकतंच निधन झालं. श्याम बेनेगल हे नाव आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये अत्यंत आदराने घेतलं जाणारं नाव आहे. समांतर सिनेमा हा विषय त्यांच्यामुळे उदयास आला आणि ज्या प्रकारची क्रिएटिव्हिटी ही त्यांनी आपल्या सिनेमाच्या माध्यमातून आणली, मला असं वाटतं की त्यामुळेच त्यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे. आपला जो सर्वोच्च पुरस्कार आहे दादासाहेब फाळके पुरस्कार, तो त्यांना मिळाला. अनेक अनेक राष्ट्रीय पुरस्कार हे देखील त्यांना मिळाले आणि वेगवेगळी अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचे सिनेमे तयार करताना त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर the forgotten hero हा जो काही सिनेमा तयार केला, मला असं वाटतं की त्यांनी खऱ्या अर्थानं नेताजींची कथा आपल्यासमोर आणली. आपल्याला माहिती आहे की मंथन असेल किंवा एक मोठी यादी आपल्याला या ठिकाणी वाचता येईल की ज्या सिनेमांनी समाजाचं चित्र समोर आणलं आणि एक वेगळेपण आपल्यासमोर आणलं, अशा प्रकारचं एक अतिशय प्रसिद्ध विचारवंत अशा प्रकारचा एक दिग्दर्शक त्यांच्या रूपाने ते आपल्यातनं निघून गेले आहेत. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि निश्चितच आमच्या सिनेसृष्टीचं आणि विशेषतः जी काही एक आमचं क्रिएटिव्ह विश्व आहे याचं एक मोठं नुकसान त्यांच्या जाण्याने झालं आहे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. आज हम सभी के लिए ये बहुत ही दुखद अवसर है कि प्रसिद्ध डायरेक्टर श्याम बेनेगल जी, इनका अभी अभी दुखद निधन हुआ है. श्याम बेनेगल जी ने पैरेलल सिनेमा को सामने लाने का काम किया और पैरेलल सिनेमा क्या होता है ये हमारे देश में और विश्व में उन्होंने दुनिया को बताया. दादा साहब फाल्के अवार्ड, जो हमारा सर्वोच्च अवार्ड कहा जाता है, वो अवार्ड उनको मिला, कई नेशनल अवार्ड्स उनको मिले और उसके साथ साथ उन्होंने जिस प्रकार से हमारे भारतीय सिनेमा की सेवा की, मैं ऐसा मानता हूँ वो अद्वितीय इस प्रकार की सेवा है. आज उनके जाने के बाद मैं ऐसा कह सकता हूँ कि एक युग का अंत हमारे सिनेमा में हुआ है. मैं उनको विनम्र श्रद्धांजलि देना चाहता हूँ.
सर.